आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कोल्हापुरात असणार आहेत. सेना आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मुलाच्या लग्नाला ते कोल्हापुरात उपस्थित राहत आहेत. मात्र आजच औरंगाबादमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या मुलाचं देखील लग्न आहे. या दोन्ही लग्नांचा मुहूर्त संध्याकाळचा आहे. मात्र उद्धव ठाकरे हे कोल्हापुरात असणार आहेत, औरंगाबादला जाणार नाहीयेत. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, खरं तर दोन्ही लग्नांच्या तांदळाला जरी जाता आलं नाही तर उद्धव ठाकरेंनी ठरवलं तरी दोन्ही लग्न ते अटेंड करू शकतात, मात्र काय कारण आहे?
रेश्मा, बरोबर आहे. उद्धव ठाकरे हे सेना आमदार जे राजेश क्षीरसागर कोल्हापूरचे त्यांच्या मुलाच्या लग्नाला जाणार आहेत. मात्र काल झालेल्या एका बैठकीत आणि काल भाजपचे जे ऊर्जा मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे ते सुद्धा आले होते आपल्या मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन.
हो,
तर सातत्याने भाजपकडनं प्रयत्न होताना दिसतोय कुठेतरी टॉकिंग टर्म्स वरती सेना यावी आणि कुठेतरी पुन्हा एकदा युतीच्या चर्चेला सुरुवात व्हावी. परंतु ज्या पद्धतीने अप्रोच केला जातोय मातोश्रीला कदाचित ते रुचत नाहीये आणि उद्धव ठाकरे हे आज रावसाहेब दानवेंच्या मुलाला लग्नाला जाणार नाही असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. ते पाठ फिरवणार आहे. कुठलाही संकेत भाजपशी जवळीक साधण्याचा किंवा युतीच्या दिशेने वाटचाल सेना करते असा कुठलाही संकेत शिवसेनेला सध्या तरी द्यायचा नाहीये आणि युतीसाठी सकारात्मक नाहीयेत आणि अशा चर्चेला उधाण येऊ नये म्हणून हे घेतलेलं सावध पाऊल असू शकतं. रेश्मा.
निश्चित. ऋत्विक, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.